खासदार संजय काका पाटलांनी सलग तिसऱ्यांदा भरला उमेदवारी अर्ज. मतदारांच्या आशीर्वादाने प्रतिस्पर्धी उमेदवाराला चितपट करण्याचा व्यक्त केला विश्वास. SANGLI लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी सलग तिसऱ्यांदा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास महायुतीच्या घटक पक्षातील नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादी ajitpawar गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, इंद्रिस नायकवाडी, शिवसेना शिंदे गटाचे नेते यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती होती. जिल्ह्यातील जनता सुज्ञ आहे, लोकांच्या मदतीला कोण धावून येतो हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे जनतेच्या आणि मतदारांच्या आशीर्वादाने प्रतिस्पर्धी उमेदवाराला सलग तिसऱ्यांदा चितपट करून आपण विजयाची हॅट्रिक साधू असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. दरम्यान भाजपमध्ये संजय काका पाटील यांच्या उमेदवारीने नाराजी पसरली आहे. नाराज असलेले माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख हे गैरहजर होते, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
लोकसभेच्या आखाड्यात तुम्ही उतरलाय, काय भावना आहेत? दोन वर्षाचा सगळा तुमचा कारभार.
दोन टर्मचा कारभार हा अतिशय विकासाच्या दृष्टीनं, गतिमान विकास करण्याच्या दृष्टीनं केलेला आहे. त्याची पोचपावती निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी आणि आमचे सगळे मित्रपक्ष, घटक पक्ष यांच्या माध्यमातून आपणाला तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं लोक याच्यामध्ये निवडून देतील. या निमित्तानं मी एवढंच सांगेन की या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर जनता ही अदालत आहे आणि जनतेच्या दृष्टिकोनातून दहा वर्ष कोण अवेलेबल आहे हे बघून लोक मतदान करतील. ते मोठं मताधिक्य असेल. लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतलेले आहे हे आपण सगळी मंडळी पाहतोय.
अर्ज कसे भरले? म्हणजे एक डमी अर्ज भरलाय, तुमचा एक अर्ज आहे का?
डमी अर्ज थोड्या वेळानं भरला जाईल.
तो कुणाच्या नावे?
सुधीर गाडगिळांचा दुसरा डमी अर्ज भरला गेलेला आहे आणि बाकीचे आम्ही दोन अर्ज भरले.
ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीपासून त्रांगडं निर्माण झालं, ते पहिल्यापासून आम्ही तुम्हाला विचारतो की ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर आहे का, आणि आता तर अधिक फायदेशीर झालंय का ज्या पद्धतीनं बंडखोरी झाली?
नाही, महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांचा चाललेला काही जो तिकिटाच्या संदर्भातला घोळ आणि बंडखोरी ही आपल्यावर पत्त्यावरच पडेल असं सांगणं आज या दृष्टिकोनातून बरोबर नाही. पण आपल्या कामा आणि घटक पक्षांची, भारतीय जनता पार्टीची, मोदी साहेबांची ही सगळा मोठा करिश्मा असल्यामुळं मी त्या परिवारातला एक सैनिक आहे आणि यामुळं निश्चितपणानं या विकासाच्या घौडदौडीमध्ये एक सैनिक या नात्यानं काम करू शकतोय.
आज मुख्यमंत्री डी सी एम येत आहेत दोन्ही, आणि प्रधानमंत्र्यांची टायमिंग ठरली का सभेची?
सभा होते. प्रधानमंत्र्यांच्या सभेचं टायमिंग हे आपणाला सोमवार मंगळवारपर्यंत कळलं जाईल. पण त्यांनी प्रोग्राम दिलेला आहे, अजून वेळ निश्चित किंवा तारीख निश्चित केलेली नाही, पण ती लवकरात लवकर मिळेल.
काका काका काही आमदार मा- पृथ्वीराज देशमुख नाराज आहेत, त्यांची नाराजी दूर केली.
नाही, माझ्या दृष्टिकोनातून तसं काही वाटत नाही. पार्टीनं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना सांगितलेलं आहे, त्यामुळे तशी काही नाराजी असं माझ्या दृष्टीने वाटत नाही.
अडचण नाही. धन्यवाद.
इलेक्शन रंगल्याशिवाय कळणार नाही. इलेक्शन रंगात येऊ द्या, निश्चितपणानं सांगू.
कोणताही पलवान आला तर तुम्ही चितपट करणार?
करणार, शंभर टक्के करणार.
चला चला महायुतीचा.
विजय असो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.